भगवान बाबांनी वापरलेल्या पूर्ण वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. वस्तूचा पूर्ण हा संग्रह जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. बाबांनी वापरलेली घोडागाडी आहे, त्यांनी वापरलेलं जे सगळं साहित्य आहे, तांब्याच्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर पद्धतीनं त्या लावल्या गेल्या आहेत, त्यामुळं प्रत्येक इथं आलेला भक्त जो आहे तो त्या वस्तू या ठिकाणी पाहतोय. माझ्यासोबत प्रदीपजी बांगर देखील आहेत. रात्रीच्या दरम्यान बाबांचं दर्शन बाहेरून झालंय आणि त्यानंतर ते माझ्यासोबत आहेत. बाबांचं दर्शन झालंय, ज्या वस्तू त्यांनी वापरल्या त्या पाहतायत, काय नेमकं प्रतिक्रिया?
भगवान गडावर आलं की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. एवढ्या रात्री देखील आपण पाहत असताल की मनाला शांती भगवान बाबाच्या दर्शनाने मिळते. आणि मुळात पाहायला गेलं तर भगवान बाबा हे सर्वांचं दैवत आहेत. एकर विका पण लेकरं शिकवा हा मूलमंत्र देणारे राष्ट्रसंत भगवान बाबा आहेत. आणि त्यांच्या दिलेल्या मार्गावर आपण सर्वजण चलून आज समाज प्रगतीपथावर आहे. बाबांची जी कीर्ती आहे ती संपूर्ण देशात जगात आज न्यायाचार्य गडाचे महंत नामदेवजी शास्त्री महाराज यांच्या आधिपत्याखाली गडावर भव्य दिव्य असं बांधकाम, माऊलींचं मंदिर आणि गडाचा प्रचंड विकास पाहायला मिळतोय की अगदी स्वर्गीय मुंडे साहेबापासून या गडावर आम्ही हमेशा येतोत. गड पाहण्यात आहे, गडावर प्रचंड भक्ती आहे. आणि आत्ताच आपण जे पाहिलं की बाबांनी अगदी नारायणगडापासून वापरलेल्या वस्तू, अगदी टांगा गाडी असेल, पाणी तापवण्याचा बंब असेल, सर्वच वस्तू असतील की म्हणजे बाबांच्याबद्दल ऐकावं ते सर्व नवल आणि कुतूहलच आहे. आणि भगवानगड हमेशा तुमच्या आमच्यासाठी प्रेरणास्त्रोतच राहिलेला आहे. एवढ्या रात्रीचं देखील गडावर आलं तर एक नवीन ऊर्जा आणि नवीन विचार भगवान बाबाच्या आशीर्वादाने आपल्याला मिळतात.
तुम्ही कुठून आलाय?
मी खंडाळ्याहून आलेलो आहे, खंडाळा तालुका, जिल्हा बीड.
काय पूर्ण या भगवान बाबांनी वापरलेल्या वस्तू पाहतायत, बाबांचं दर्शन देखील झालंय आता तुमचं, नेमकं काय प्रतिक्रिया?
आधुनिक काळात आपण जे जीवन जगतोय आणि पौराणिक काळात जे जीवन होतं त्यांचं, याबद्दल खूप कुतूहल वाटतं आणि ते खूप काही त्यातून शिकण्यासारखं आहे. आजकाल जे आपण चाललो आहे प्रगतीच्या दिशेने, पण जे जुन्या वस्तू आपण सोडून चाललो आहे पाठीमागं, त्याचं काय महत्त्व आहे ते आपल्या इथं आल्यावर कळते.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणि भगवान बाबांनी वापरलेल्या वस्तू पाहून खूप प्रसन्न जे आहे ते आपल्याला या ठिकाणी वाटत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र भगवानगडाचा विकास जो आहे तो आता वर्षानुवर्षे कुठंतरी चांगल्या पद्धतीमध्ये होतोय, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. या ठिकाणी जे मंदिर बांधण्यात आलंय त्या मंदिराचा देखील चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम होणार असल्याचं देखील गडाचे महंत जे आहे ते नामदेव शास्त्री प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते सांगतात. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.